श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ व चंद्रनील सोशल फाउंडेशनतर्फे गुरुवारी सायंकाळी हुतात्मा स्मृती मंदिरात पालिका शाळेतील वंचित घटकातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम मोठ्या थाटात व उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमावेळी दोन्ही संस्थांचे अध्यक्ष व चंद्रनीलचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांनी सर्वपक्षीय राजकीय नेते मंडळींना एकाच व्यासपीठावर एकत्र आणण्याची किमया साधल्याचे चित्र पाहायला मिळाले. प्रारंभी काँग्रेसचे प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी यांनी आपल्या मनोगतातून सुशील बंदपट्टे यांना पालिकेत सेवा करण्याची संधी द्यावी अशी अपेक्षा व्यक्त केली.
सुशील बंदपट्टे आणि त्यांच्या चंद्रनील फाउंडेशनच्या वतीनं दरवर्षी उपलब्ध करून देण्यात येतो, त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक कौतुक आणि आभार. मला माहीत आहे, उशीर खूप झालेला आहे. भाषण ऐकण्यापेक्षा आपल्याला मिळणारं पाठ्यपुस्तक आणि शैक्षणिक साहित्य घेण्यामध्ये सगळ्यांची उत्सुकता आहे.
कार्यक्रमास उपस्थित विद्यार्थी, पालक, शिक्षक यांनी पाहुण्यांचे टाळ्यांच्या गजरात स्वागत केले. विद्यार्थ्यांनी उच्च शिक्षित बनून भारताची मान उंचवावी असे आवाहन भाजपच्या शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
एक शिक्षकाचा मुलगा, प्रत्येक घरातला मुलगा शिकला पाहिजे, प्रत्येक घरातली मुलगी शिकली पाहिजे आणि तिने घराची आर्थिक सुबत्ता असेल, घराची मान उंचवायची असेल तर शिक्षणाच्या आधारे या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. आणि शिक्षण हा संस्काराचा आणि सन्मानाचा पाया आहे, हे ओळखून हा जो उपक्रम गेल्या 8 वर्षापासून सुरू केला आहे, हा एक शिक्षकाचा मुलगाच करू शकतो.
चंद्रनीलच्या पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे नेटके नियोजन केले होते. सर्वपक्षीय नेते मंडळींना एकत्रित आणण्याची किमया साधणाऱ्या चंद्रनीलचे अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांना सर्वांनी पालिकेत संधी देण्याचा विचार करावा असे प्रतिपादन भाजपचे जगदीश पाटील यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
पण सुशील भैया एवढे हुशार आहेत, सर्व पक्षाचे नेते अध्यक्ष बघा, चार चार मोठ्या पक्षाचे अध्यक्ष या ठिकाणी आहेत. दोन सीए विनोदजी भोसले, बंदपट्टे साहेब, आमचे चेतन मराठे साहेब खूप हुशार आहेत. दोन्ही सीए त्यांनीच ठेवून घेतले. साहेब, तुमच्याकडे दोन सीए आहेत. रोहिणीताई या ठिकाणी माझे अध्यक्ष या ठिकाणी आहे. एक सीए आपल्यालाही लागणार आहे, तुम्ही जरा विचार करा भविष्यामध्ये. पण सुशीलजी, तुम्ही कुठल्या पक्षाकडनं उभारता उभारा, आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही, पण तुमच्यासारखा एक चांगला कार्यकर्ता त्या महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये आला पाहिजे, जेणेकरून या सोलापूर शहरातल्या गोरगरीब जनतेला एक मदतीचा हात देणारा जे काही आहे कार्य आहे तुमचं.
कार्यक्रमास शिक्षक, पालक, विद्यार्थ्यांनी हुतात्मा स्मृती मंदिरात मोठी गर्दी केली होती. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर करटमल यांनी सुशील बंदपट्टे यांना पालिकेत पाठविण्याचे ठोस आश्वासन आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून दिले.
हा सुशील, हो रसाळ साहेब, लागता का जरासं?
मी काय म्हणलं की एवढं सगळं जर आपण जर ताकददार माणसं असू तर खरी शपथ खा ते शिवाजी महाराजकडे, त्याला बिनविरोध येऊन द्या. खरा जर आशीर्वाद असेल तर माझी तयारी आहे, मी माझी एक सीट देणार नाही आणि सुशीलला बिनविरोध आणण्यासाठी आपण महापालिकेत झेंडा लावू. माझी तयारी असेल, हा एवढा मोठा आशीर्वाद जर पाठीमागे असेल तर माझी तयारी आहे. माझ्या पक्षाला मी विनंती करेन की त्यांनी कॅन्डिडेट देणार नाही म्हणून.
चंद्रनीलचे सर्वेसर्वा सुशील बंदपट्टे यांच्या सामाजिक बांधिलकीच्या कार्यामुळे सर्वजण भावनिक झाले होते. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना योग्य वेळी संधी देण्यासाठी पक्ष समर्थ असल्याचे मत काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केले.
तुम्ही अध्यक्ष झालात आणि पहिल्याच कार्यक्रमाला तोही कार्यक्रम सुशील बानपट्टेचा सगळ्या पक्षाला घेऊन करणारा असा आमचा एक नेता आहे. त्याबद्दल आपण त्यांचे मनापासून ह्या ठिकाणी टाळ्या वाजवूयात. अतिशय स्तुत्य कार्यक्रम, शिवछत्रपतींना शोभणारा, त्यांच्या मनातलाही जे महाराष्ट्र कसा घडला पाहिजे, महाराष्ट्र असाच घडत असतो. जो विद्यार्थी माझ्या वडिलांना शिकायला मिळालं नाही, माझ्या वडिलांना त्या काळामध्ये स्कूलमध्ये जायला मिळालं नाही, पण मी आज मोठा झाल्यानंतर माझ्या आजूबाजूच्या लोकांना मी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना सहकार्य केलं पाहिजे, ती मुलं मोठे झाले पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं वेळ काळ बघा, शिवस्वराज्याचा अभिषेक भविष्य काळात देखील
आपण हे कारण घेणार म्हणून आता सांगितलं. आमचे जगदीश पाटील साहेब मी बोलता बोलता भाषण केलं. अहो, अध्यक्षासमोर माणसं तुम्ही पळवा लागलात, तुम्ही इकडं ऑफर देता की सुशील बनपट्टेला आमच्याकडे द्या. काँग्रेस पक्ष हा समर्थ आहे आणि सुशीलला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही.
चंद्रनीलचे संस्थापक अध्यक्ष सुशील बंदपट्टे यांना पालिकेत संधी देण्याविषयीची चर्चा सर्वत्र ऐकायला मिळाली.